जशी माणसाची किंमत ही माणूस गेल्यावर कळते, तशी चित्राची किंमत चित्रकार गेल्यावर कळते. याचा गेल्या काही वर्षात प्रत्यय येताना दिसतोय. आता तो कसा? तर मागच्या 2 वर्षांपासून आतापर्यंत भारतीय चित्रकारांची अगदी जुनी चित्र ही कोटींच्या किमतींना विकत घेतली जात आहेत. आताही असंच एक चित्र कोटींच्या घरात विकलं गेलंय आणि त्यानं मागच्या चित्राचा रेकॉर्ड मोडलाय. आता कोणतं आहे हे चित्र आणि कोण होते या चित्राचे चित्रकार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एखादा चित्रकार चित्र काढतो आणि बऱ्याच वेळा ते सामान्य लोकांना कळत नाही. साधा तुमच्या आमच्यासारखा कलेची जाण नसणारा माणूस असेल तर तो म्हणेल, ऍबस्ट्रॅक्ट चित्राच्या नावाखाली या अशा रेघोट्या काय ओढल्यात? पण कलेची कदर असणारा आणि ते चित्र समजणारा माणूस मात्र चित्रकाराच्या सगळ्या भावना त्या चित्रातून समजून घेईल आणि मगच ते चित्र तो विकत घेईल. काय बरोबर ना? आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आज या चित्रांचा विषय कशासाठी, तर त्याला कारणही तसंच आहे. आपल्या भारतीय चित्रकाराच्या चित्रानं नवीन रेकॉर्ड सेट केलाय. आता मागच्याच आठवड्यात जागतिक कीर्तीचे चित्रकार दिवंगत MF Hussain यांच्या ग्रामयात्रा या चित्राची विक्रमी किंमत प्राप्त होऊन विक्री झाली आहे. क्रिस्टिया लिलावमध्ये हे चित्र विकलं गेलं असून ते ज्या प्रचंड किमतीला विकलं गेलंय त्यावरून ते चर्चेत आलंय. आता काय आहे या चित्राची किंमत हे जाणून घेण्याआधी MF Hussain नक्की कोण होते तेही जाणून घेऊया. मकबूल फिदा हुसेन, ज्यांना MF Hussain म्हणून ओळखलं जातं, ते भारतातील सर्वात प्रसिद्ध कलाकारांपैकी एक होते. त्यांचा जन्म 1915 मध्ये पंढरपुरात झाला. हो, पंढरपुरात. त्यांची सुरुवातीची वर्ष इंदोरमध्ये गेली. हुसेन यांनी मुंबई येथील कला शाळेत शिक्षण घेतल्यानंतर सिनेमाच्या होर्डिंगचे चित्रकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली. फ्री हँड ड्रॉइंग आणि चमकदार रंगांचा वापर करून त्यांनी समकालीन युरोपियन कला चळवळींच्या शैलीत, विशेषतः क्युबिझमच्या शैलीत भारतीय विषयाचं चित्रण केलं. हुसेन यांनी त्यांच्या भारतीय संस्कृती मालिकेची ऑफिशियल सुरुवात हिंदू देवता गणेशाचं चित्र रेखाटून केली. अडथळे दूर करणारा म्हणून ओळखला जाणारा गणेश हा कला आणि अक्षरांचा संरक्षण आहे. कोणत्याही प्रयत्नाच्या सुरुवातीला त्याची पूजा केली जाते. त्यांना हत्तीचं डोकं असलेल्या 4 हात असलेल्या पुरुषाच्या रूपात चित्रित केलं आहे. इथे त्यांच्या बाजूला एक प्राचीन टेराकोटा देवीची मूर्ती दाखवली आहे. त्यांच्या काही चित्रात हुसेन भारतीय सणांचा रंग आणि आत्मा टिपतात. हे प्राचीन उत्सव आणि विधी काळाच्या ओघात प्रतिबिंबित होतात आणि भारतीय संस्कृती, धर्म आणि परंपरेची शाश्वत भूमिका दर्शवतात. हुसेन यांनी त्यांच्या चित्रांमध्ये भारतीय नृत्य प्रकारांच्या प्रादेशिक विविधता टिपली आहे, जी उच्च संस्कृती आणि उत्सव विधीचा अविभाज्य भाग आहे. नृत्य आणि चित्रपट या दोन्हींवरील त्यांचं प्रेम प्रतिबिंबित करून हुसेन चित्रपटात हालचाली कशा टिपल्या जातात याचा शोध घेतात. पद्मविभूषणनं सन्मानित MF Hussain यांना भारताचा पिकासो म्हणून ओळखलं जातं.
मुस्लिम असणाऱ्या MF Hussain यांनी रामायण, महाभारत, करबलाची लढाई, शीख साहित्य व ख्रिश्चन धर्म यांच्यापासून प्रेरित चित्र तयार केली, असं दी प्रिंट या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहेच. भारतीय आधुनिक कला जागतिक नकाशावर आणण्याचं श्रेय त्यांनाच दिलं जातं. त्यांच्या बहुतेक कलाकृतींचं कौतुक झालं, पण काही वादग्रस्त सुद्धा ठरल्या. हुसेन यांना आक्षेपार्हतेचा सामना करावा लागला आणि हिंदू देवीच्या चित्रासाठी त्यांच्यावर अश्लीलतेचा आरोप केला गेला. 2006 मध्ये त्यांनी भारत मातेच्या नग्न चित्रासाठी जाहीर माफी मागितली होती. हुसेन यांनी त्याच वर्षी भारत सोडला आणि ते लंडनला स्थायिक झाले. पुढे त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते तिथेच होते. आता पुन्हा एकदा ते चर्चेत आले, ते त्यांच्या एका चित्रासाठी, जे चित्र कोटींच्या किमतीला विकलं गेलंय. अंदाज करा, साधारणतः या चित्रासाठी कितीची बोली लागली असेल? लाख, 10 लाख नाही तर चक्क कोटींच्या घरात, आणि तीही 100 कोटींच्या पुढे. हुसेन यांच्या या ग्राम यात्रा चित्राला तब्बल 13.8 दशलक्ष डॉलर्सची, म्हणजेच भारतीय चलनामध्ये अंदाजे 119.19 कोटी रुपयांची किंमत मिळाली आहे. कोणी विकत घेतलंय हे चित्र? तर किरण नादर यांनी हे चित्र विकत घेतलंय. किरण नादर या HCL टेक्नॉलॉजीचे संस्थापक असलेल्या शिव नादर यांच्या पत्नी आहेत. त्या कला संग्राहक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत व्यक्ती आहेत. आता तसं बघायला गेलं तर एखाद्या आधुनिक भारतीय कलाकृतीला 10 दशलक्ष डॉलर्सहून अधिक किंमत मिळण्याची ही तशी पहिलीच वेळ आहे. जगभरातील लिलावात विकली गेलेली ही आजवरची सर्वात महागडी भारतीय कलाकृती आहे. त्यामुळे कला विश्वात ही घटना सध्या चर्चेत असल्याचं दिसून येतंय. याआधी अमृता शेरगिल यांचं the story teller हे 1937 सालचं चित्र सप्टेंबर 2023 मध्ये मुंबईत सर्वाधिक किमतीला विकलं गेलं होतं. तेव्हा या चित्राला 7.4 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 61.8 कोटी रुपयांची बोली मिळाली होती. हुसेन यांच्या ग्राम यात्राची विक्री होईपर्यंत हाच या वेळेपर्यंतचा सगळ्यात मोठा रेकॉर्ड होता. SH रजा यांचं 1959 सालचं कलिस्ते हे चित्र 2024 मार्चमध्ये विकलं गेलं. सोथबीज लिलावामध्ये या चित्राला 5.6 दशलक्ष डॉलर्सची किंमत मिळाली. याआधी 2023 मध्ये वासुदेव गायतोंडे यांचं एक चित्र 5.79 दशलक्ष डॉलर्सला म्हणजे 47.5 कोटी रुपयांना विकलं गेलं होतं. हे सगळे चित्रकार आधुनिक काळातील भारतीय चित्रकलेचे जनक मानले जातात. भारतीय चित्रकलेची रिडेफिनेशन म्हणजेच पुनर्मांडणीचं श्रेय याच चित्रकारांना दिलं जातं. या सर्वांमध्ये MF Hussain Kalandar असे चित्रकार मानले जातात. त्यांच्या चित्रांमधून चार चौघांसारखा विचार न करण्याची त्यांची वृत्ती दिसून येते. त्यांनी मुक्त बाजारपेठेचा स्वीकार करत त्यांची चित्रकला वाढवली. त्यांच्या चित्रांमधून व्यक्त होणाऱ्या ऊर्जेचं प्रचंड कौतुक झालं. सिनेमा क्षेत्राला आपलंसं करतानाही त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. आधुनिक चित्रकलेतील त्यांचं स्थान आजही सर्वोच्च मानलं जात असलं तरी त्यांच्या हयातीत अनेक वादांनी ते घेरले होते. इतकं की त्यांना या वादांमुळे भारत देश सोडावा लागला. आयुष्याच्या संध्याकाळी आणि आयुष्याची अखेर होईपर्यंत ते बाहेरच राहिले.
कारण होतं ते त्यांनी काढलेलं काही चित्र, ज्या चित्रांवर हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याचा आरोप होता. सरते शेवटी त्यांना देशाला अलविदा करत कतारचं नागरिकत्व घ्यावं लागलं. आता ज्या चित्राला इतक्या किमतीला विकलं गेलंय त्या चित्राबाबत काही वाद आहे का? कसं आहे ते चित्र हेही जाणून घेऊया. MF Hussain यांच्या ज्या चित्राला सध्या सर्वोच्च बोली मिळाली आहे त्या ग्रामयात्रा चित्राला कसल्याही वादानं शिवलेलं नाही. किमतीबाबतचं सर्व प्रकारचे रेकॉर्ड मोडीत काढणारं हे चित्र जवळपास 14 फूट रुंद. हे चित्र भारतीय लघुचित्र परंपरेचा प्रभाव अंडरलाईन करतं. हे चित्र एकूण 13 तुकड्यांनी मिळून आकारास आणलेलं आहे. ग्रामीण भारताचं दर्शन घडवणारी दृश्य यामध्ये दिसून येतात. गाईचं दूध काढणारी तसंच बाळाचं संगोपन करणारी महिला, जात्यावर दळत बसलेली बाई, यासोबतच बैलगाडीवर बसलेला माणूस इत्यादी अनेक दृश्यांचा हा एक कोलाज आहे. तुम्हाला हे माहिती आहे का की या चित्राचा सुद्धा एक वेगळाच इतिहास आहे. ग्रामयात्रा या चित्रानं स्वतः देखील बराच असा प्रवास केलाय. सगळ्यात आधी हे चित्र नॉर्वेहून भारतात आलं. MF Hussain यांनी 1954 साली हे चित्र काढलं होतं. तेव्हा भारताबाहेर ते फारसे प्रसिद्ध नव्हते. कालांतरानं हे चित्र युक्रेनमध्ये जन्मलेल्या आणि नॉर्वेमध्ये स्थायिक असलेल्या डॉक्टर लिओन एलियास वोलोडार्स्की यांना विकण्यात आलं. नॉर्वेजियन ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनच्या मते तेव्हा हे चित्र विकत घेताना डॉक्टर लिओन एलियास वोलोडार्स्की यांनी $17 कमी म्हणजे 1400 रुपये मोजले होते. डॉक्टर वोलोडार्स्की हे दुसऱ्या महायुद्धातील एक सैनिक होते. ते दिल्लीमध्ये WHO साठी थोरॅसिक सर्जरी ट्रेनिंग सेंटर स्थापन करण्यासाठी भारतात आले होते. त्याच काळात त्यांनी हे चित्र विकत घेतलं. आपल्या मृत्यूपत्रामध्ये त्यांच्यानंतर हे चित्र ओस्लो विद्यापीठाला वारसा म्हणून देण्यात यावं असं लिहून ठेवलं होतं. त्यानुसार साधारण 10 वर्षानंतर हे चित्र ओस्लो विद्यापीठाकडे देण्यात आलं. विद्यापीठाच्या हॉस्पिटलमध्ये लावण्यात आलेलं हे चित्र अनेक रुग्ण आणि डॉक्टरांच्या दरम्यान वावरत राहिलं होतं. विद्यापीठानं याच वर्षी मागच्या आठवड्यात या चित्राची विक्री केली. MF Hussain यांच्या ग्रामयात्रा या चित्रानं केवळ विक्रमी किंमत गाठली नाही, तर भारतीय आधुनिक चित्रकलेच्या जगभरातील स्वीकाराचा आणि वाढत्या महत्वाचा एक नवा टप्पा गाठलाय. एका वेळेस केवळ $17 खरेदी केलेलं हे चित्र आज तब्बल 119 कोटी रुपयांना विकलं जाणं हा केवळ पैशांचा खेळ नाही, तर कलाक्षेत्रातल्या बदलत्या संकल्पनांचं उदाहरण आहे. भारतीय चित्रकलेच्या इतिहासात हा एक महत्वाचा क्षण आहे. चित्रकारांचं योगदान आणि त्यांच्या कलाकृतींची महत्वाची ओळख नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. हुसेन यांची कला कधीही न मिटणारा ठसा उमटवून गेली आहे आणि ग्रामयात्रासारख्या कलाकृती याची साक्ष देत राहतील. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? या विक्रीबाबत तुमचा विचार काय? तुम्ही कधी हुसेन यांची चित्र प्रत्यक्षात पाहिली आहेत का? जर पाहिली असतील तर तुमचा त्या बाबतीचा अनुभव कसा हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.